पुण्यात डॉक्टरांनी आज मोठा मूकमोर्चा काढल्याची बातमी समोर येते. सह्याद्री हॉस्पिटलवरील हल्ल्याच्या निषेधार्थ हडपसरमध्ये हा मूकमोर्चा काढण्यात आला. हडपसरमधील सह्याद्री हॉस्पिटलवर बुधवारी 10 डिसेंबरला झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज मूकमोर्चाचे आयोजन केले होते. येथील लोहिया उद्यान ते हडपसर पोलीस स्टेशनपासून सह्याद्री हॉस्पिटलपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. दरम्यान हडपसर आणि संलग्न Pune परिसरामध्ये OPD देखील बंद आंदोलन करण्यात आलं होतं. Hadapsar medical association, association of medical consultants, GPA आणि इंडियन मेडिकल असोसिएशन, त्यासोबतच Maharashtra orthopaedic society, Pune orthopaedic society, Indian psychiatric society या वैद्यकीय संघटनांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. हडपसर परिसरातील हडपसर मेडिकल असोसिएशनच्या सर्व संघटनांचे पदाधिकारी आणि सगळे सदस्य देखील यामध्ये सहभागी झाले होते. गेल्या आठवड्यात एका रुग्णाने त्याचा जीव गमावला. सह्याद्री हॉस्पिटलची तोडफोड देखील या रुग्णाच्या कुटुंबियांनी केली होती. वैद्यकीय आस्थापनांवर केलेल्या जाणाऱ्या हल्ल्यांमुळे भयमुक्त वातावरण या परिसरामध्ये पसरलं होतं. रुग्णांना सेवा देण्यामध्ये त्यामुळे अडथळे आले होते. त्यासोबतच या हल्ल्यातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी आणि मुख्य आरोपींना अटक करून पुढची कारवाई करावी, त्यासाठी हा मोठा मोर्चा काढण्यात आला. पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन तसेच पोलीस आयुक्तांना पोलीस आयुक्तालयात जाऊन निवेदन देखील देण्यात आलं. हडपसर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनी या गुन्ह्यात केलेल्या कारवाईबद्दलची माहिती दिली आहे. त्यासोबतच पोलीस आयुक्तांनी या गुन्ह्यात कोणाचीही हयगय न करता कठोर कारवाई करण्याचं देखील आश्वासन दिलं आहे. त्यामुळे मोठा मोर्चा आज पुण्यामध्ये काढला गेला. डॉक्टरांचा मूक मोर्चा काढला गेला.